तर मित्रांनो, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. जर अशा प्रकारे जर गाड्या अडकल्या जात असतील तर त्या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे, तर याच्याबद्दल थोडासा प्रकाश टाकणारा व्हिडिओ आहे. जर आवडला तर शेअर करा मित्रांनो इतरांना. आणि काय नियम असतो, कधी कधी जर समजा गाड्या अडकल्या असतील पूर्णच आणि जर सिग्नल चालू असतील तर काय होतं माहिती आहे का, असं अडकलेले असतील तर ज्याचा सिग्नल चालू आहे तो पुढं पुढं जाण्याचा प्रयत्न करतो. तर अशा ठिकाणी आज मी काय केलं ते दाखवतो मी तुम्हाला. आता या ठिकाणी आपला सिग्नल तर बंदच आहे बरोबर, पण आपला सिग्नल बंद असताना देखील आपण थांबलं पाहिजे, हे तर नियम आहे. पण अशा प्रकारचे जर जाम झालं तर कधी कधी आपला सिग्नल चालू जरी असेल तरी एका साईडची ट्रॅफिक तुम्ही एक सिग्नल मिस करा फक्त, की जरी तुमचा सिग्नल चालू असेल तरी तुम्ही थांबा सर्वजण, ऑटोमॅटिक समोरची लेन क्लिअर होईल आणि जो चौक आहे तो मोकळा होईल. आणि मोकळा झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वांनाच पुढं जाण्यासाठी एक जो सिग्नल फॉलो करण्यासाठी जो स्पेस असतो तो स्पेस तयार होईल आणि आपण तिथून पुढं आपलं पुढचा प्रवास आरामात करू शकतो. आता या ठिकाणी पहा, आपला सिग्नल रेड आहे पण मी उतरलोय गाडीच्या खाली आणि उतरल्याच्या नंतर आता हे पूर्ण जाम झालंय ना, समोरच्या गाड्या पण समोर निघू शकत नाही आहेत आपल्या आपल्या देखील सिग्नलवरून, आपल्या लाईनच्या देखील. तर अशा सिच्युएशनमध्ये मी आपली लाईन पूर्ण अडवली गेली आहे. पूर्ण सर्वजणांना मी थांबायला सांगितलं आणि सर्वजणांना थांबायला सांगितलं. आता हे भाऊ पुढे जायचा प्रयत्न करत होते तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही नका जाऊ पुढे म्हणून. मी उतरलोय गाडीच्या खाली उतरून मी पलीकडल्या साईडला आहे. तर सिग्नल चालू झाला की या भाऊंनी आपली गाडी पुढे घेण्याचा प्रयत्न केला. तर एक सिग्नल मी आता मिस करतोय, तो आपला ग्रीन सिग्नल आहे आपला जाण्यासाठी लागलेला, तरी देखील मी सर्वांना अडवलंय आपल्या लाईनमध्ये. आता पुढच्या गाड्या पुढे जात नाही आहेत ना, बघा आपल्या लाईनच्या ज्या गाड्या आहेत त्या पुढे अजून अडकलेल्या गेलेल्या आहेत. तर अशा सिच्युएशनमध्ये ट्रॅफिक जाम कंटिन्यू होत राहतो. का तर आपल्याला वाटतं की आपला सिग्नल आता चालू झालाय आणि आपण पुढे गेलंच पाहिजे. तर काही काही ठिकाणी आपण आपला सिग्नल हा मिस देखील केला पाहिजे, थांबलं देखील पाहिजे आणि एकानं नाही आहे तर सर्वांनी थांबलं पाहिजे. जर एखादा सांगत असेल तर तिथं थांबण्याचा प्रयत्न करा. आता मी इथं थांबलो आहे, खाली बघा मी या साईडला थांबलेलो आहे आणि मी सर्वांना आपला सिग्नल मिस करायला सांगतो. आता मी हा सिग्नल आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे होता, पण मी हे समोरचे जे आहे लेफ्ट साईडनी सरळ जाणारं जे ट्रॅफिक आहे तर त्यांना मी वाट करून दिली आहे. आणि कसं होतं, हे ॲम्ब्युलन्स पण बघा अडकली होती, हे कोणाला पाठीमागं तर माहिती देखील नसेल. तर अशा प्रकारे आपण ट्रॅफिक क्लिअर करू शकतो आणि आपले आपला जो जाम लागण्याचं जे कारण असतं ते हेच असतं. तर अशा ठिकाणी आपण थांबून आपण आपले सिग्नल फॉलो, कधी कधी सिग्नल मिस करून देखील आपण पुढे जाऊ शकतो. थांबा थोडं, थांबा थोडं, एक सेकंद फक्त आता.
तर आता पाहिलं असेल की हा रेड सिग्नल झाला आहे. एक सिग्नल मी आपला मिस केला, म्हणजे नाही का मी जागेवरच थांबलो ग्रीन सिग्नल असताना देखील. आणि नंतरच आता मी आपल्या गाडीमध्ये येऊन बसलो आहे, का तर आपला रेड सिग्नल झालेला आहे. आता सर्वजण व्यवस्थित सिग्नल फॉलो करतील आणि सर्वजण आपल्या आपल्या वेळेला पुढं जातील. आणि जर मी समजा इथं जर थांबलो म्हणजे नाही का सर्वांना जर थांबायला नसतं लावलं ना, तर आता देखील मी याच ट्रॅफिकमध्ये असतो आणि सर्वांची ट्रॅफिक आहे तसंच सर्वजण अडकलेले गेलेले असते आणि आहे तसंच ट्रॅफिक आपलं अडकलं गेलं असतं. तर मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला का? आणि जर चांगला वाटत असेल व्हिडिओ तर तुम्ही माहितीपूर्वक व्हिडिओ म्हणून पुढं देखील आपल्या मित्रांनाही पाठवू शकता जे गाडी चालवतात त्यांना. आणि ह्या अशा प्रकारे आपण ट्रॅफिक मोकळं करू शकतो, ट्रॅफिकमधून सुटका करून घेऊ शकतो आपली स्वतःची. आता तो सिग्नल रेड झालेला आहे, आपला रेड झाला आहे, पण तरी देखील आपण पुढं जात आहोत. का तर इथं ट्रॅफिक होत होतं म्हणून थोडंसं आपण पुढं निघालेलो आहोत, सर्वजण पुढं जात आहेत आणि आपण एक सिग्नल मिस देखील केलेला होता. अशा सिच्युएशनमध्ये कधी कधी आपण थोडंसं घाई करू.